महीला रेल्वे प्रवासी सुरक्षा संदर्भात खाकीतील सखी व Coto app बाबत जनजागृती. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाणे अंतर्गत कल्याण रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक 1 वर मेन गेट समोर तिकीट बुकिंग कार्यालय लगत महिलांच्या राखीव तसेच लोकलच्या महिलांच्या डब्यात महिला सुरक्षा अंतर्गत खाकीतील सखीबाबत जनजागृती करण्यात आली. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाकडून खाकीतील सखी भरोसा करके तो देखो या मोहीम अंतर्गत रेल्वे प्रवासादरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कल्याण रेल्वे पोलीस ठाणे, पंढरी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सुरक्षा तसेच जागरूकतेची पत्रके महिला प्रवाशांना वाटप व प्रसारित करण्यात आली. तसेच महिला प्रवाशांना प्रवासात सुरक्षेबाबत व प्रवासादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास रेल्वे पोलीस हेल्पलाईन नंबर 1512 व त्या पत्रकामध्ये दिलेल्या खाकीतील सखी यांचे मोबाईल क्रमांकावर संपर्क करण्याबाबत आवाहन करण्यात आलं. मोहिमेस महिला प्रवाशी, विद्यार्थिनी तसेच रेल्वे प्रवाशांनी चांगला प्रतिसाद दिला. ही जनजागृतीकरिता पोलीस निरीक्षक चव्हाण महाजन, पोलीस उपनिरीक्षक गोसावी, महिला पोलीस उपनिरीक्षक माया माळी व 20 महिला पोलीस अंमलदार हजर होते. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.